29 महानगरपालिकांचे निकाल तर 16 जानेवारीला लागलेले होते, त्यामध्ये कुणाला विजय मिळालेला ते तर आपण बघितलेलंच होतं. पण आता या महानगरपालिकांमध्ये mahapaur Kon होणार याबद्दलचं आरक्षण याचा निकाल आज लागणार होता. म्हणजे त्याची सोडत एक लॉटरी जी सिस्टीम असते त्या लॉटरीचा निकाल आज लागणार होता आणि त्याप्रमाणे ज्या लॉटरी लागलेली आहे त्यामध्ये सर्वांचं लक्ष होतं ते मुंबईकडं. मुंबईचा mahapaur Kon होणार, मुंबईमध्ये जर ST आरक्षण मिळालं तर मुंबईमध्ये फक्त ठाकरे गटाकडं 2 नगरसेवक आहेत जे ST आहेत, त्यामुळं ST म्हणजे अनुसूचित जमातीचा महापौर हा ठाकरे गटाचा असू शकतो अशा सगळ्या चर्चा होत्या. पण इथं ज्या सगळ्या चिठ्ठ्या घेतल्या जातात त्यामध्ये ST गटाची चिठ्ठीच घेतली गेली नाही. त्याचं कारण काय, तर त्यांनी असं सांगितलं की STना जास्तीत जास्त 3 नगरसेवक असले तरच त्या समाजाची किंवा त्या समुदायाच्या व्यक्तीची आपण महापौर पदासाठी त्याला कन्सिडर करू शकतो. त्यामुळं मुंबईचा महापौर हा ओपन गटातला म्हणजे खुल्या प्रवर्गातला आणि महिला होणार आहे हे आता जवळजवळ नक्की झालंय. त्यामुळे मुंबईचा महापौर हा ओपन असेल. एक 2017 ते 2019 या काळामध्ये विश्वनाथ महाडेश्वर हे मुंबईचे जे महापौर होते ते ओपन कॅटेगरीतले होते. 2019 ते 22 या काळामध्ये किशोरी पेडणेकर होत्या, त्या देखील ओपन होत्या, महिला होत्या. म्हणजे मागचे 2 महापौर हे मुंबईचे ओपन कॅटेगरीतले असताना देखील पुन्हा एकदा 2026ला जी लॉटरी काढली गेली त्यामध्ये देखील ओपन कॅटेगरीलाच स्थान दिलं गेलं आणि ओपन कॅटेगरीतली महिला आता मुंबई महापालिकेमध्ये महापौर असेल. आता ही संपूर्ण जी लॉटरी सिस्टीम आहे त्याच्याबद्दल ठाकरे गटानं आक्षेप घेतले. त्या ठिकाणी किशोरी पेडणेकर स्वतः उपस्थित होत्या. त्यांनी जी नगरविकास विभागातर्फे ही जी लॉटरी काढली जाते या लॉटरी सिस्टीममध्ये सर्व पक्षांचे प्रतिनिधी असतात, त्यांच्यासमोर ही लॉटरी काढली जाते. पण या लॉटरी सिस्टीममध्ये जिथं या चिठ्ठ्या टाकल्या जातात त्यामध्ये सर्व जातीच्या प्रवर्गाच्या म्हणजे जसं SC, OBC, open या सर्व कॅटेगरीच्या चिठ्ठ्या घेतल्या जातात. त्यानुसार ज्याची चिठ्ठी लकी ड्रॉ पद्धतीने निघेल त्याला महापौर पद दिलं जातं आणि यामध्ये चक्राकार पद्धत वापरली जाते. मागच्या वेळेला ज्यांचा वापर केला गेलाय किंवा मागच्या वेळेला ज्यांना महापौर पद दिलं गेलंय त्यांना पुन्हा एकदा महापौर पद मिळत नाही अशी सिस्टीम आहे. पण खरं तर या ठिकाणी ती सगळी डावलली गेली असा ठाकरे गटाचा आरोप आहे. आणि इथं सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे ST जर महापौर होणार असेल तर ते फक्त नगरसेवक ठाकरे गटाकडेच होते. याबद्दलचा सगळ्यात मोठा आक्षेप घेतला किशोरी पेडणेकरांनी. त्यांनी सांगितलं की या संपूर्ण सिस्टीममध्ये STच्या म्हणजे ST प्रवर्गाची चिठ्ठी महापौर पदासाठी कन्सिडरच केली नाही. त्यासाठी प्रशासनानं असं कारण दिलं की कमीत कमी 3 नगरसेवक जर असतील तरच आपण त्या प्रवर्गाची चिठ्ठी महापौर पदासाठी कन्सिडर करू शकतो. आता कमीत कमी 3 नगरसेवकांचा हा क्रायटेरिया कुठून आला हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे, कारण याबद्दलचं क्लॅरिफिकेशन या अगोदर कधीही दिलं नव्हतं. या अगोदर कुठल्याही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये असं क्लॅरिफिकेशन नव्हतं की कमीत कमी 3 नगरसेवक असतील तर OBC असेल किंवा SC असेल किंवा ओपन असेल याचा विचार केला जाईल. पण यावेळेला पहिल्यांदा असं कारण दिलं गेलंय. जर मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडणूकच ST प्रवर्गातून फक्त 2 लोकांना लढवली गेली असेल तर 2पेक्षा जास्त नगरसेवक असूच शकत नाहीत असा देखील ठाकरे गटाचा आक्षेप आहे. आणि त्यामुळं STची चिठ्ठीच या संपूर्ण लकी ड्रॉमध्ये, या लॉटरी सिस्टीममध्ये नसल्यामुळं STचा महापौर व्हायची शक्यता जवळजवळ संपलेली होती. त्यामुळे ठाकरे गटाने इथं आक्षेप घेतला आणि त्यांनी याचबरोबर दुसरा एक आक्षेप घेतलाय, तो म्हणजे मागच्या वेळेला जर ओपन कॅटेगरीला दिलं गेलं, त्याच्या अगोदर देखील ओपन कॅटेगरीला दिलं गेलं, त्याच्या अगोदर SC कॅटेगरीला जर मुंबई महापौर दिलं गेलं, तर आता पुन्हा एकदा ओपन कॅटेगरीला का दिलं जातंय? खरं तर हे OBC कडे जायला पाहिजे होतं. जर चक्राकार सिस्टीम असेल तर पुन्हा पुन्हा त्याच लोकांना का आरक्षणातून महापौरपद मिळतंय असा प्रश्न देखील ठाकरे गटाने इथं उपस्थित केलाय. ठाकरे गटाचं असं म्हणणं आहे की जो काही निकाल लागलाय, कारण खरं तर ही जी प्रोसेस असते महापौर कोण होणार, त्याच्या ज्या चिठ्ठ्या पडायला पाहिजेत किंवा त्याची जी संपूर्ण लॉटरी सिस्टीम आहे ही निवडणुकीच्या अगोदर घेतली जायला पाहिजे होती, पण ती त्यावेळेला घेतली गेली नव्हती. त्यांचं असं म्हणणं आहे की संपूर्ण निकाल काय लागला ते बघून तो जो काही मॅन्डेट मिळालाय त्या मॅन्डेटनुसार मग चिठ्ठ्या बदलल्या गेल्या आणि मग अशा पद्धतीने चिठ्ठ्या टाकल्या गेल्या जेणेकरून त्यांना ज्यांना महापौर करायचं आहे त्यांना व्यवस्थितपणे महापौर करता येण्यासाठी म्हणून मग जे काही करता येईल ती फिल्डिंग लावली गेली आणि या चिठ्ठ्या टाकल्या गेल्या. ठाकरे गटानं ऑब्जेक्शन्स घेतल्यानंतर देखील ही लॉटरी सिस्टीम तशीच चालू ठेवली गेली आणि त्यानंतर मग जो काही निकाल आहे तो जाहीर केला गेला. आता त्यांनी सांगितलं, माधुरी मिसाळ यांनी नंतर जी पत्रकार परिषद घेतली, ज्या नगरविकास मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की STचे 3 पेक्षा जास्त नगरसेवक हे फक्त 4 महानगरपालिकांच्या मध्ये होते, त्यामुळे त्यांना 4 महानगरपालिकांच्या मध्ये त्यांच्या चिठ्ठ्या कन्सिडर करण्यात आल्या. म्हणजे ST म्हणजे अनुसूचित जमातींना कन्सिडर करण्यात आलं महापौर पदासाठी आणि त्यामध्ये त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एक महानगरपालिका मिळालेली आहे ST प्रवर्गासाठी, जी राखीव झालेली आहे. आता कल्याण डोंबिवलीचा जो महापौर असेल तो अनुसूचित जमातीचा असेल म्हणजे STचा असेल आणि मुंबईमध्ये STना कन्सिडरच केलं नाही. मग याच्यामध्ये राजकारण आहे की असा खरोखरच कोणता नगरविकास विभागाचा नियम आहे की याच्या अगोदर तो नियम कुठं लिहिला गेला होता? या सगळ्या गोष्टींचं क्लॅरिफिकेशन येत राहील. कदाचित या संपूर्ण लॉटरी सिस्टीमच्या विरोधात ठाकरे गट कोर्टात जाऊ शकतो, कोर्टाकडून याच्याबद्दल याचिका दाखल करून याचं उत्तर घेऊ शकतो, कारण याच्याबद्दलचं कोणतीही माहिती अगोदर आम्हाला निवडणुकीच्या दिली नव्हती असं आता त्यांचं मत आहे. आणि आजपर्यंत खरं तर कुणालाही माहिती देखील नव्हती. मागच्या किमान 4 दिवसांपासून ही चर्चा चालू होती की जर STला मुंबईचं महापौरपद मिळालं, जे चक्राकार सिस्टीमनं मिळण्याची शक्यता जास्त होती, तर ही पद ठाकरे गटाला मिळू शकतं, कारण त्यांच्याकडेच फक्त नगरसेवक होते. पण सध्या तरी ते मिळण्याची शक्यता नाही, कारण हा गट मुंबईचं महापौरपद हे ओपन महिलेला राखीव झालेलं आहे आणि ते त्यांनाच मिळणार आहे. याच्यामध्ये आणखी काय काय अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी the Marathi बाणाला फॉलो करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.